हल्ली समाजात असलेली सर्वात मोठी समस्या म्हणजे जी मुले कमी शिकतात किंवा ज्यांना कमी पगार असतो, व्यवसाय करतात, अशा मुलांचे लग्न होत नाहीत आणि चाळीस पंचेचाळीस वय झाले तरीही मुले विनालग्नाचे राहिलेले असतात. अशा मुलांच्या आईवडिलांना मुलाचे लग्न ही मोठी समस्या लागलेली आहे आणि चिंता लागून राहते. ही समस्या हा विषय घेऊन लेखक श्री विनायक कुलकर्णी यांनी एकांकिका लिहिली आहे व सादर केली आहे. त्यातील एक प्रवेश आम्ही यापूर्वी सादर केला आहे. आता आम्ही दुसरा प्रवेश आपल्यासमोर सादर करीत आहोत. मुलाचा बाप खुशाल चेंडू असतो आणि त्याला सिनेमाचे प्रचंड वेड आहे. कोणताही प्रसंग तो मनावर न घेता अगदी सहजपणे गाणी म्हणून दाखवतो आणि आईला मात्र मुलाच्या लग्नाची चिंता लागून राहिली आहे. पुढे काय घडते ते आपण पाहूया. प्रवेश दुसरा लगेचच. आपला मुलगा रमेश आता अडतीस वर्षाचा झाला आहे, त्याला मुलगी शोधायला नको का, असं रमेशची आई सांगते. त्यावर त्याचे बाबा चेष्टेवारीने मी आत्ताच जातो आणि सवेरी वाले गाडी से चले जाएंगे हे गाणे म्हणत तो हा विषय चेष्टेत नेतो आणि तिकडे दुर्लक्ष करतो. आता यापुढे रमेशची आई त्याच्या रमेशच्या बाबांना काय सांगते ते आपण पाहूया दुसऱ्या भागात.
वाचलं तुम्हाला सांगतो, एक हजार मुलांच्या मागं फक्त सातशेच मुले आहेत आणि प्रत्येकाला हम दो हमारे दो, फक्त मुलगाच पाहिजे, मुलगी नको.
अहो मुलगी नको असं म्हणून कसं चालेल? मग ह्यांना बायको पाहिजे, बहीण पाहिजे, आई पाहिजे, आत्या, मामी, काकी ही सगळी नाती हवी. मग मुलगी नसेल तर ही नाती कशी निर्माण होतील?
हो ना, आपल्या वेळी पूर्वीच्या वेळी बरं होतं, एका घरात सात सात आठ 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 मुलं असायची, त्यामुळे पटापट लग्न ठरायचे. प्रत्येकाच्या घरात कोणतरी दोन तीन मुली मुलं, अगदी सोपं होतं लग्न करायचं. आता फार अवघड झाले.
हो, आणि आता काय ते म्हणे गर्भलिंग चाचणी का काय करतात ते वाचताय ना पेपरला सध्या. अहो डॉक्टरला दाखवायचं, मुलगा का मुलगी बघायचं, मुलगी असेल तर सरळ नको म्हणून सांगायचं. अशानं मुलांची लग्न कशी ठरतील?
हो ना, आणि हे असंच राहिलं तर महाभारतातल्या द्रौपदीसारखं एका मुलीला पाच पाच मुलांच्याशी लग्न करायची वेळ येईल.
हो, मला तर काही भीतीच वाटते. आपल्या रमेशचं कसं होणार कोण जाणे. अहो जाताय ना मुलगी शोधायला, तुम्हाला ना काही प्रयत्नच करायला नको.
म्हणे प्रयत्नच करायला नको. तू आणि तुझ्या रमेशनं त्यावेळी काही कमी नखरे केले नाही. ज्या वेळा त्याच्या लग्नाचं वय होतं त्यावेळा ह्या मायलेकांनी कुठलीही मुलगी आली की म्हणायचं आमची काय मुलाची बाजू, आम्ही काय मुलीकडे दाखवायला जाणार नाही. आणि एखादी मुलगी आलीच तर एवढ्या शंका करायच्या, ही काय म्हणे तिरळीच आहे, ही काय म्हणे पायानं लंगडीच आहे, ही काय गोरीच आहे, ही काय काळीच आहे आणि ही काय जाडच आहे. जाड असती तर असती, आमचा रमेश म्हटला असता.
बीबी मोठी उसका भी बड़ा काम है, जिसकी बीबी मोठी, जिसकी बीबी मोठी.
बास बास झाला, बास झाला आता.
हा, आणि तुझ्या त्या मैत्रिणीनी त्या काय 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 सल्ला द्यायचा, म्हणे उषा अजून रमेशचं लग्नाचं वय कुठं झालंय, आपण सावकाश लग्न करू. आता येतात का त्या मत्तीला? आता बसा ठणाणा करत.
पुरे पुरे, एवढं काही नको चिडवायला माझ्या मैत्रिणींना, सांगून ठेवते.
आई बाबा, तुम्ही माझ्या काय लग्नाचं बघणार आहे का नाही? काय चाललंय? नाही, नाही, मी या लोकांना सांगतो, अहो मला लग्न करायचं हो, तुमच्यापैकी कोण मुलगी देत का हो मुलगी? अहो कशी पण असू देत, काळी असू देत, बुटकी असू देत, लंगडी असू देत, बिरडी असू देत, फक्त मुलगी असली म्हणजे झालं. आई, अगं तू तरी सांग ना, त्या शेवडे काकूंच्या कमीसाठी.
शेवडे काकूंची कमी? अरे नको बाबा, किती शिस्त ती बाई, मी नाही हो जाणार त्या कमीकडे.
बाबा, अहो तुम्ही तरी सांगा ना, त्या देशपांडे काकूंच्या तीन मुलीपैकी एकीला तरी द्यायला.
अरे काय सांगतोस काय? अरे ते काय बाजारात जाऊन दहा रुपयाला मेथीच्या तीन पेट्या मागायच्या आहेत होय? हा, तीन नाही तर एक तरी द्या म्हणून वेडपटच आहे कुठलं.
हे बघा आई बाबा, तुम्हाला सांगून ठेवतोय, जर माझं या दोन महिन्यात जर लग्न नाही ठरलं तर मी घर सोडून जाणार बघा.
अरे अरे थांब.
अरे थांब थांब.
आला आला परत आला.
उषाताई आहेत का घरात?
अहो कोण, आशाताई का? या या या.
अहो एवढा गडबड गोंधळ ऐकला आता.
हा बसा.
काय रमेशचं लग्न वगैरे ठरवलं की काय?
नाही हो, तेवढं कुठलं आलंय आमचं नशीब. आमचे हे तुम्हाला माहीतच आहेत, सदानकदा मित्रांच्या टोळक्यात नाहीतर सिनेमाच्या थिएटरात.
का हो?
मग कसं लग्न ठरणार?
खरंय खरंय,
हो हो, म्हणे कसं लग्न ठरणार? अहो आशाताई, हल्लीच्या मुलींना चांगले गलेलठ्ठ पगारवाले, परदेशातले किंवा इंजिनियर अशी मुलं पाहिजे असतात.
हे मात्र खरं आहे अगदी.
मग कोण करणार आहे आमच्या आमच्या दिवट्याशी लग्न, सांगा बघू.
अगदी खरंय.
हो तेही खरंच हो आशाताई, हल्ली मुलींपेक्षा मुलींच्या आयांच्याच अटी जास्त.
अहो हे सगळीकडेच झालंय.
मुलगा शिकलेला हवा, इंजिनियर, पगार एक लाख, बंगला, नोकर चाकर, गाडी, हे सगळं हवंच.
हे तर हवंच, पण ह्याच्याही पुढचा कहर म्हणजे घरात माणसं नकोत, राजा राणी फक्त दोघं हवी. पण करणार काय, सगळीकडेच अवस्था ही झाली आता.
आशाताई, तुम्हाला एक विचारीन विचारीन म्हणते हो बरेच दिवस.
विचारा हो काय.
तुम्ही महिला मंडळात वगैरे जाता ना, मग जरा चौकशी करा की तुमच्या मैत्रिणींच्याकडे, त्यांच्या नात्यात किंवा ओळखीत एखादी मुलगी असेल तर.
हो सांगते, पण तुम्हाला कशी मुलगी हवी आहे?
आम्हाला कशीही चालेल, काळी चालेल, गोरी चालेल, उंच चालेल, बुटकी चालेल, मुलगी असली म्हणजे झालं.
हो, आणि आमचा रमेश म्हणेल काळे असते तर, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे बालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे बालों.
जाईन तेव्हा विचारी ना.
चालू चालू द्या तुमचा, येतो मी.
बघितलं ना कसं ते काय नाही काय करणार?
या माणसाला काय मुळी त्या लेकाच्या लग्नाबद्दल काळजी हा विषयच नाही.
अहो हा राधा काकू का? या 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 या, बसा बसा.
काय म्हणताय आशाताई, केव्हा आला?
मी चहा मी चहा ठेवते, मी चहा ठेवते, बसा.
झाली एक पाच दहा मिनिटं येऊन.
हा
हा.
कुठे गेला आता?
अहो, आता येताना वाटेत गोखल्यांची सून भेटली. अहो, गोखले काकूंची सून भेटली. काय बिचारी घरातली गाऱ्हाणं सांगत होती गाऱ्हाणं.
आणि सासू पण सांगत असेल.
सासू हो हो, ती आहेच की हो.
मग मग काय सांगत होत्या सासूबाई?
सा ती बिचारी सासूबाई सांगत होत्या, सूनबाई आमची आठ वाजल्याशिवाय मेली उठत नाही आणि सकाळी तिला म्हणे बेडटी लावतो. तो सुद्धा तिला सासूना तिच्या रूममध्ये नेऊन जायचा.
हे हल्ली सगळ्या घरातलं चित्र आहे. गोखले काकूंचं घर काय ह्याच्यापेक्षा वेगळं नाही. आणि अहो, ती श्रीमंत घराण्यातली, सर्व्हिस करणारी, घरात नोकर चाकर तिच्याकडे कामाला, ती कशाला करेल कामं?
अहो, पण निदान तिच्या सासूचा सासूबाईंचा विचार तरी करायचा वयाचा.
सगळं खरं आहे.
सकाळी एकटी बिचारी केरवारे करण्यापासून हिचा डबा करेपर्यंत सासू एकटी काम.